नागपूरहून नागपुरात स्फोटकं तयार करणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट झालेला आहे आणि या स्फोटात 5 जणांचा मृत्यू झालाय, 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे.
धामणा या गावामध्ये एका फॅक्टरीमध्ये एक Blast झाला. त्या ब्लास्टमध्ये अनेक तिथले कामगार ते जखमी झाले आणि तिथून फॅक्टरीतून एक फोन आला की असा असा तिथे अपघात झालेला आहे, तर हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्यांची सगळ्यांची व्यवस्था करा. हॉस्पिटलमध्ये त्यांच्या येण्याची सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतापर्यंत रुग्णालयात 6 पेशंट्स आलेले आहेत. त्याच्यापैकी 5 पेशंट्स हे कदाचित जागेवरच मृत्युमुखी पडले असतील आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलमध्ये पोस्टमार्टमसाठी आम्ही पाठवलेलं आहे.
दुर्भाग्यपूर्ण है, Nagpur में 6 लोगों का मृत्यु हुआ है और स्वाभाविक रूप से घटना के कारण निश्चित रूप में पूरे Nagpur की जनता को बहुत बड़ा दुख भी हुआ है, मुझे भी हुआ है और इसीलिए मैंने प्रार्थना की थी कि आज कोई मेरा स्वागत या कोई स्वागत यात्रा नहीं निकालेगा और मुझे बहुत दुख और दर्द है. मैं हुतात्मा जो है उनके प्रति संवेदनशीलता व्यक्त करता हूँ.